नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सर्वेक्षणमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या शहर हे वराहमुक्त शहर आहे. हे शहर झोपडपट्टी मुक्त शहर आहे. हे शहर, या शहरामध्ये उद्यमशीलता आहे. या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था नांदते. या शहरामध्ये जातीय सलोखा आहे. या शहराचं अनेक ना अनेक अनेक प्रकारचं वैशिष्ट्य आहे. या शहराच्या परिसरातील लोक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये या दलाली व्यवसाय निमित्तानं पोहोचलेले आहे. या शहराला दुसरी दुसरी दुबई म्हणली जाते. इतकं अर्थकारण आणि समाजकारण चांगल्या पद्धतीचं या शहरामध्ये घडतं. या शहराची अशी परंपरा की गेली पन्नास वर्षापेक्षा जास्त वर्ष कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्यावरती विश्वास ठेवून त्यांचा वरचा वरचा घेऊन त्यानंतर आदरणीय सदाशिव भाऊ काम करतायत आणि त्यांच्या बरोबरीने काम करणारी आमची ही सगळी टीम आहे. ही सातत्यानं पन्नास पंचावन्न वर्ष या शहरामध्ये नेतृत्व करते. आजपर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पक्षीय पातळीवरती काम करत असताना दोन हजार सोळाला आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं पूर्ण पॅनल उभा केलं होतं. कारण त्यावेळी चोवीस चोवीस उमेदवार होते नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा पाटील उभा होत्या. त्या निवडणुकीच्या निकालामध्ये चोवीस पैकी बावीस नगरसेवक त्यावेळी आपले निवडून आले होते. दोन नगरसेवक अगदी चार आणि पाच मताच्या फरकाने पराभूत झाले होते. त्यावेळी जवळजवळ साडेचार हजार मताचं मताधिक्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आलं होतं. मग त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली विधानसभेची आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक मिटणार नाही. हे ते फार जपणे आहे, फार जपणे आहे. अजिबात माझ्या इथे कुठली माता भगिनी ज्यावेळी या शहरामध्ये फिरत असते, कुठे इथे तिथं जात असते, तिला एक संरक्षणाचं कवच असतं. तिला माहित असतं इथं कोण तर आहे की ज्याची माझ्यावरती संरक्षणाचं कवच आहे, तो जपेल, मला त्रास होणार नाही, माझ्याकडे वाईट नजरेत बघणार नाही. दादा, आजपर्यंत प्रत्येक वेळी वाईटाचं दमन दमन करण्यामध्ये आम्ही नेहमी अग्रेसर राहील. वाईटाचं दमन, त्यामुळे शहरात खून खराबा नाही ना, जातीय दंगल नाही, हिंदू मुस्लिम कधी झालं नाही, दलित सवर्ण कधी झालं नाही. काय जे होईल ते इथल्या इथं संपवावं, आपल्या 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 आपलं मिटवावं, आपलं बाहेर मांडू नये, ही भूमिका ठेवून आम्ही सगळेजण काम करतो. ही भूमिका ठेवून. त्यामुळे आज जरी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे निवडणूक लढवत असताना अनेक लोकांनी आमच्या मुस्लिम बांधवांच्या मध्ये, आमच्या मुस्लिम बहिणीमध्ये एक वेगळं काहीतरी सांगायचा प्रयत्न केला आहे. पण मी इथं ठामपणे सांगतो, भारतीय जनता पार्टी ही एक जातीवादी पक्ष नाही. या पक्षामध्ये सुद्धा मुस्लिम समाजातील अनेक कार्यकर्ते अगदी फ्रंट लाईनला येऊन काम करतात. मला मी तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं कधीही होणार नाही की आपल्या कुठल्या तर समाज बांधवाला किंवा कुठल्या तर विषयामध्ये माझ्या मुस्लिम समाजाला कुठं बाजूला सरलं, असं कधी होणार नाही. प्रत्येक प्रत्येक वेळी आपल्याकडं नेहमी एक मुस्लिम कॅन्डिडेट देण्याचा आपण प्रयत्न करत होतो. पण ह्यावेळी असं झालं, आमच्या फिरोज भाईने आयटमली काय घरगुती अडचणी म्हणून नकार दिला, नाहीतर फिरोज भैया ठीक आहे.
प्रभाग नंबर आठ मध्ये त्यांना ओबीसी पूर्ण म्हणून उमेदवारी आपण दिली होती, पण काय टेक्निकल अडचणीमुळे आणि त्याच्या घरगुती काय अडचणीमुळे ती उमेदवारी आपल्याला थांबवावी लागली. परंतु आम्ही शब्द देतो की मुस्लिम समाजाला येत्या ह्या काउन्सिलमध्ये पहिल्या टर्म मध्ये म्हणजे पहिल्या वर्षी आपण स्वीकृत मध्ये सदस्य म्हणून सदस्य म्हणून आपण त्यांना संधी देणार असा शब्द या निमित्ताने. माझं दोन हजार सहा झालं, सगळं व्यवस्थित झालं, त्यामुळे दिले. आणि ते त्यांच्या गावावरूनच पाणी येतं कृष्णेचं. आम्ही सेव्ह करून घेतलं, तिथली मुलगी गेली म्हणजे उद्या अडचण नको ना, पाणी अडवायचं काम नाही. तर त्यावेळी शहाण्णवला ज्यावेळी पाणी आलं त्यावेळी दादा ते पाणी भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार होतं, त्या काळामध्ये इथं पाणी आलं. त्याची जाण आम्ही ठेवतोय, त्याची जाण आम्ही ठेवतोय. आम्ही पण संधी दादा बघत होतो, कधी तर आम्हाला भारतीय जनता पार्टीत जाता येईल, कधी तर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह घेता येईल आणि कधी तर पूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीची घेऊन आणता येईल आणि त्या दिवशी आमदार मुक्त होता येईल. म्हणून दादा हा आमचा प्रयत्न होता आणि तुम्ही ती संधी दिली आम्हाला, तुम्ही आमच्या तुमच्या बरोबर आम्हाला घेतलं. दादा आम्ही प्रवेश करताना कुठली अट नव्हती, आम्हाला काय बाकीचं अपेक्षित नव्हतं, एकच अपेक्षित होतं की या विटेचा विकासाची जी गंगा आहे, विकासाचा विकासाचा वेग आहे आणि जे सातत्य आहे ते राखण्यामध्ये तुमची आम्हाला मदत अपेक्षित होती आणि ते तुम्ही देण्याचा शब्द दिला, त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर काम करतो. आजपर्यंतच्या नगरपालिका इतिहासात दादा थोडा कमी मला मला वाटतो की भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक आज तागायत त्या नगरपालिकेत निवडून गेला नाही. पण आज दादा तुम्ही आलाय या ठिकाणी, या सर्व नेते मंडळी, या सर्व जनता आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर सांगतो, सव्वीस नगरसेवकांच्या दोन नगराध्यक्षांचा बहुमताने निवडून येईल हा शब्द मी तुम्हाला देतो आणि तसं नक्की वातावरण आपल्याला तयार आहे.